नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, माझी सकाळ डोळे फुशीत फुशीत झालेली होती. डोळे पुसून झाले तोपर्यंत मी जरा आरशात कॅमेरो मारलोय, बघू जरा कसं दिसतंय. तर आरशात तर काय दिसत नव्हता, धुंदळा धुंदळा सगळा दिसत असल्या कारणामुळे थंयसून मी गेले आंघोळे. आंघोळीसून बाहेर इल्यावरती मी निघाले कामार जाव. कामार जाताना तुमका हाय बाय करून माझी थोडी ड्रेसिंग मारून तुमका जरा शायनिंग दाखवलंय. शायनिंग मारून झाली तोपर्यंत मी थंयसून खाली गेले. तर खाली मी एका झाडाक पाया पडलोय आणि थंयसून पुढे गेलो. तर पुढे आमचो डॉबरमॅन झोपलेलो होतो, तेका मी जरा आवाज देऊन मी गेलोय पुढच्या दिशेन. पुढच्या दिशेन जाता जाता जरा माझ्याकडे कॅमेरो फिरवलंय आणि माझ्या जरा दाढीची झलक दाखवलंय. दाढीची झलक दाखवून मी पोचलोय स्टेशनवरती. स्टेशनवरती पोचल्या पोचल्या एक ट्रेन तकडनं इलेली होती. आता मी जरा अकडे तकडे कॅमेरा फिरवतोय, कोण गाववाले असत काय बघूया. तर अकडे तकडे कॅमेरा फिरवलं तरी पण कोण गाववाले काय दिसत नाही होते. तर आता बघूया ट्रेनमध्ये जाऊन कोण गाववाले भेटत का. आज गाव आज ट्रेनला गर्दी पण कमी होती. तर आता पोचलोय मी ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये जरा कॅमेरा फिरून बघते तर अकडे पण कोण काय गाववाले नाही होते. माका वाटतं सगळे होळीसाठी गावात गेलेले होते.